आणि त्याला आहे टाक सगळं.
तुमची झाली पूजा करून उषाताई?
तुझं नक्की त्याला आहे टाक.
आघाडी मारली लवकर.
पूजा केलेल्या दगडावर पाय नाही द्यावं बाई.
ते पाय नको ते दगडावर.
धर बोल.
जर नक्की तुझ्या हाताने तिथं वत.
इकडनं ये, इकडनं ये, इकडनं ते मोकळं होल दिसेल ना त्याच्यात होल.
हा, तिथं पूजाच मांडली बाळा. पलीकडून येते तुला, तिकडून जा, तिकडून तिकडून ये वळण.
तिकडं जा. तुझ्या हातावर धर, हाताला
तिथे दोनच वेळ असतात.
ते पाय नाही ना द्यावं त्याच्यावर.
हात धर.
ये इकडे ये.
तुमचं झालं?
धर धर नक्की तू वत थोडं.
नाही ना. हे बघ इकडं होलच होल आहे.
घ्या मग पूजा करून.
वत त्याच्यावर.
अगं ह्याच्यात बी डाळ घातली काय खरं पुरणपोळी
धर ताट घे.
ते दूध तरी पिते का? जातं ना समाधान मनाला भावाने घेतलेलं भावाला लावलेलं.
हे हिचं उदबत्त्या लावा गं, धर. हिच्या हिच्या
फुलं हा कसं ते बिळात फुलं कोंबल्या कसं त्यांनी बाहेर येऊन खायचं?
ज्ञान का शर्मी तुझ्या उदबत्त्या कुठे आहे बाप?
फुलं बी टाकल्यात आणि ते अजून नैवेद्य बी ठेवलाय तिथं आतमध्ये. बघ तिथं दाखवते देवाला.
नक्की त्याचं कुकवा दिला पाणी वत बोल चल ती ठेव तिथं.
इकडून पाठीमागं आता तिकडून आजी तिथं जा म्हणजे दिसत.
ताट कोण नेत नाही. ते दूध वत की सगळं ए पुरी.
नक्की दे का थोडं दूध.
स्टॉप कर ना तिकडून.
आणि इकडे मी वतून टाक.
उषाताई थांबली ना तिथं बरोबर.
आज बी पीठ असतंय का?
अगं कालचं होतं.
अगं ताट तसंच होतं, तसंच आणलं.
माझ्या चपळ्यात होत.
अहो तिकडं जावा की आत्या, तिथं किती मोठी बिळ आहे तर नुसतंच तिथून फेकत आहे.
तिकडं जागा आहे ना, इथून नाही वाचायचं.
चल बाय पुऱ्यांचं टाक.
जा तिकडं.
शर्मे धर बाय. थांब.
संपलं का पाणी?
कोणत्या
बघा पुढं होलेत का? सिद्धी घे बाई, फोटो काढते का व्हिडिओ काढते सांग.
फुलं हातात बांधायला पिळ घ्यायचं असतं.
इकडे बघ लाले, वत जाऊ दे कुठे त्याची नादाला लागते. फोटो काढ माझा एक.
देवाच्या पूजा करताना तरी नादाला लागू नका माझ्या. देवाची पूजा तरी करू दे.
नाही बघ कुणाला म्हणले आणि कुणाला लागतं.
धर पा पिन घ्या आपली पिन.
फोटो काढला ना बाब माझा?
नाही काढलं. लावलं ते उचला ते तुमचं पाय पडले का?
फोटो काढते ते फोटो त्यांचा.
हिथं हिथं काढ.
गाणं टाकायचं गाणं.
बाबूजीला म्हणलं मध्ये या.
कसं असं
कसं करायचं? हा
एवढंच खरं नसतं.
पॉइंट पॉइंट म्हणून.
ट्विंकल ट्विंकल करायचं.
अजून काय असतं? अजून आहे?
झालं का?
झालं असेल ना?
जरा.
पडतान बर का माधुरी आणि ताई.
आम्ही करू दोघीला.
हात कसे जवळ घेतली?
करू का स्टॉप? स्टॉप करू का?
या आपल्या साहेब.
हे बाय
बाळातला काढ.
ए दिदे, ही किती पोराला पोरग
काय घेतलं हातात त्यांनी?
तो ती त्याच्यामुळेच म्हणलं ती. तिकडून येऊ का?
पण खडी लई टोचते.
कोण फिरवतंय कोणाला बघू आपण.
व्हिडिओ आहे हा, मी गाणं बिणं नाही टाकणार. खेळा फुगडी. तर मस्तपैकी आज खूप बाया जमल्यात. काल एवढ्या बाया नव्हत्या जमलेल्या, आज चांगल्या खेळतात फुगडी बिगडी. तिकडं काय ते फोटो काढायचं चाललंय त्यांचं, फोटो काढतात त्या. ए हाय करा सगळेजण, हाय करा, बाय करा.
पेलेले माणसं. गरम गरम पाणी प्या.
झाली पंचमी, खेळून बिळून सगळं मस्तपैकी. चला आता जेवण करायचं.
स्वाती तुम्हाला बाहेर नाही, हाय हाय उघडचे उघडचे का म्हणलं बाहेर फुलं.
काय नाही, दार उघडच असतं. तर दीदी बघा आज दीदीचा फ्रॉक कसा वाटतोय आणि दीदी कशी वाटते बघा, ताटबीट घेऊन.
शीतल, तू काय करणार आहे ग?
का
मेहंदी काढ ना मला.
मेहंदी काढायची माझ्या हातात या.
वरच्या टाकीत पाणी भरायचं ह्या पोराला.
पाणी सोडणार आहे ना?
चला.
जेवायला बिवायला.
ह्या पोराला काय?
मला पण जेवायला.